नमस्कार भावांनो, मी दिलीप गवई, पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि आज तुम्हाला एक फार जुन्या काळापासून चालत आलेली अशी एक वनस्पती दाखवतोय की जिचा सर्रासपणे पूर्वीच्या काळात वापर व्हायचा, पण आजकाल त्या वनस्पतीकडे खूपच प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे. तर तिचं नाव आहे मित्र मुरुड शेंग. हे तुम्ही बघू शकता, हे माझ्यासमोर हे झाड आहे, याला मुरुड शेंग म्हणतात. अशा प्रकारची याला पानं येतात, बघू शकता, अशा प्रकारची पानं येतात. आणि हे बघा, अशा प्रकारची याला शेंगा येतात. बघा, या पिळलेल्या शेंगा येतात बघा. याला मुरुड शेंग म्हणतात मित्र. तर इथं भरपूर प्रमाणात आहे, बघू शकता हे जंगल आहे आणि या जंगलात इथं हे भरपूर प्रमाणात झाडं आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथं बघू शकता या भरपूर प्रमाणात इथं याला शेंगा सुद्धा लागलेल्या आहेत. बघा मित्र, हे भरपूर प्रमाणात आहे तिथे याला सगळ्या शेंगा हे लागलेल्या आहेत बघा. इथं भरपूर प्रमाणात मित्र हे झाडं आहेत. या वनस्पतीचा मी तुम्हाला एक उपाय सांगतोय. जे पोटाला मुरडा येतो, झोंब येते, त्याच्यासाठी हे जबरदस्त औषध आहे. याचा तर पूर्वीच्या काळी जे जलमते लेकरं असायचे, म्हणजे 4-8 दिवसाचे जे लेकरं असले त्याच्यासाठी पण या शेंगाचा पूर्वीच्या काळामध्ये उपयोग केला जायचा. त्याच्या पोटावर असं हाणून पाहिलं जायचं, पोट फुगलेलं आहे किंवा निब्बर झालेलं आहे का काय झालेलं आहे, तर अशा वेळी याचा उपयोग भरपूर प्रमाणात केला जायचा. पोट फुगेलं असलं किंवा काय झालं, लेकराला शेंग उगाळायची अशी आणि त्याचं चाटण जे जिभेवर दिलं जायचं. पूर्वीच्या काळामध्ये म्हाताऱ्या माणसांच्या पिशवीमध्ये हमेशासाठी आजीच्या बटव्यामधलं हे महत्त्वाचं औषध आहे मित्र, मुरुड शेंग. पण आजकाल हे फुकट मिळत असल्यामुळं काय झालं माहिती आहे का, आपल्याला या वनस्पतीची किंमतच नाही राहिली आहे.
कारण आपली अशी भावना झाली आहे की जी महागाची वस्तू आहे ती चांगली असते आणि जी स्वस्त असते ती हलक्या दर्जाची असते, अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये झालेली आहे. तर जशी 1 रुपयाची गोळी घेतली तर ती हलकी असते आणि तीच गोळी आपण जर 10-15 रुपयाची घेतली तर ती चांगली असती, अशी लोकांची भावना झाल्यामुळं मला तरी वाटतं की या वनस्पतीकडे लोकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. पण अगदी महत्त्वाची वनस्पती आहे मित्र होई. हिचा जर आपण वापर केला ना तर बरेच पोटाचे आजार ही वनस्पती माणसाचे दूर करते. जसं अपचन आहे, गॅस आहे, ॲसिडिटी आहे, अशा प्रकारचे जे पोटाचे आजार आहेत ती या वनस्पतीच्या सेवनानं मित्र दूर होऊ शकतात. तर या वनस्पती ओळख करून घ्या आणि याला काही पैसे लागत नाही, घरच्या घरी तुम्ही याचा उपयोग करू शकता. तुम्ही करून बघा एकदा, बरेच पैसे तुमचे जर दवाखान्यात जात असतील आणि पोटाला आराम पडत नसेल तर नक्की एकदा या वनस्पतीचा वापर तुम्ही करून बघा. मोठ्या माणसांनी काय करायचं मित्र हो, मी तुम्हाला सांगतोय. या शेंगा आहेत, या शेंगा तोडून घ्यायच्या आणि याची पावडर बनवायची आहे. याची पावडर करून अर्धा चम्मच पावडर आणि त्याच्यामध्ये एक वेलदोडा टाकायचा आहे फोडून आणि अर्धा चम्मच पावडर आणि एक वेलदोडा. तुम्ही जर रोज सकाळी उपाशी पोटात जर खाल्ला, रोज सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम खा, अर्धा चम्मची पावडर घ्यायची आणि एक विलायची त्याच्यामध्ये फोडून टाकायची दाण्याची, एक विलायची आणि मुरुड शेंग, हे दोन्ही जर तुम्ही सोबत घेतले मित्र तर तुम्हाला 8 दिवसामध्ये, 4-8 दिवसामध्ये बघा इतका जबरदस्त अनुभव पाहायला मिळेल. तुम्ही पण परेशान होऊन जासाल की हे आज झालंच कसं म्हणून, कारण तुम्ही बरेच पैसे दवाखान्यात लावले असतील तर एकदा या वनस्पतीचा वापर करून बघा तुम्ही, इतकी जबरदस्त वनस्पती. पण पूर्वीच्या काळात तिचा खूप वापर व्हायचा मित्र, पण आजकाल ही दुर्लक्षित झालेली वनस्पती आहे आणि नैसर्गिकरित्या हे खेड्यात माळावनं कुठेही पण मिळते. आणि जर आपण शहरात राहत असाल तर ही पंसारीच्या दुकानावर तुम्हाला आयुर्वेदच्या दुकानावर एकदम स्वस्त, म्हणजे 10-20 रुपयाची जरी आणली तुम्ही तरी 10-20 रुपयात भरपूर शेंगा, एक जवळपास 50 ग्राम शेंगा मिळतील आम्ही तरी म्हणतो, जास्त महाग नाही, पण इतकी गुणकारी वनस्पती आहे मित्र की जबरदस्त. तुम्ही पोटाच्या कुठल्याही आजारावर, तुम्हाला पोटाचा आजार असू द्या, पोटाच्या बऱ्याच आजारावर ही वनस्पती काम करते मित्र, त्याच्यामुळं हिचा फायदा घ्या जीवनामध्ये आणि अनुभव घ्या. हे बऱ्याच लोकांना मी औषधं द्यायचो पहिले, पण हे माहीत नव्हतं नेमकं द्यायचो काय, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगतोय की दुसरं तिसरं काही नसून हे मुरुड शेंगाचं पावडर असायचं मित्र, आणि याने बरेच रिझल्ट चांगले मिळालेले आहेत. त्याच्यामुळे या वनस्पतीकडे दुर्लक्ष करू नका आणि हिचा उपयोग जीवनामध्ये घ्या, कारण फुकटची मिळणारी वस्तू आहे. बरेच पैसे आपण दवाखान्यात याच्यात घालवतोय, जर तुम्हाला आराम पडत नसेल दवाखान्यात घालून तर एकदा या वनस्पतीचा वापर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर या भावाला एक लाईक करा, चॅनलला वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये भावांनो, तोपर्यंत काळजी घ्या.